पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती विसर्जन 9 वाजता झाले. मंदिरातून 4 वाजता बाप्पाची मिरवणूक निघाली. अलका टॉकीज येथून पांचाळेश्वर येथील घाटावर दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन करून गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांची विसर्जनाची मिरवणूक जसं आपण जाहीर केल्याप्रमाणे भक्तांच्या आग्रहाखातर त्यांच्या भावनांचा सर्वोच्च विचार करून दुपारी बरोबर 4 वाजता ही श्रींच्या मंदिरापासून सुरू झाली आणि अतिशय आनंद आणि उत्साह या संपूर्ण मिरवणुकीमध्ये हा सगळ्या गणेश भक्तांचा दिसला, भक्तांचा महापूर दिसला आणि आपल्या लाडक्या बाप्पांचं स्वागत करायला अतिशय आतुरतेने भक्तगण थांबले होते. त्यांच्या चेहऱ्यावर कृतार्थतेचे भाव होते. आणि आता पांचाळेश्वर घाटावर नुकतंच आता या ठिकाणी 9 वाजता दगडूशेठ गणपती बाप्पांचं विधिवत हे विसर्जन झालेलं आहे आणि दगडूशेठ बाप्पांच्या गणेशोत्सवाच्या सोहळ्याची सांगता या ठिकाणी संपन्न झालेली आहे.